अयोध्या राम मंदिरातील अक्षत कलशाचे कल्याण येथे स्वागत. बावीस जानेवारी रोजी आहे अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर देशभरातील श्रीराम भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेलं आहे. कल्याणमध्ये अयोध्येतून आले अयोध्येतून आलेल्या अक्षत कलशाचे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या क पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सुभेदारवाडा शाळेत पूजा करत स्वागत केलंय. एक ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान या अक्षता घराघरात वाटण्यात येणार असून कल्याण जिल्ह्यातील तब्बल दहा लाख घरापर्यंत अक्षता पोहोचवण्याचा मानस असल्याचं विहिपचे जिल्हामंत्री अभिषेक गोडबोले यांनी सांगितले. तसेच बावीस जानेवारीला घराच्या परिसरात रांगोळ्या, घरांवर भगवे ध्वज आणि पताका लावून परिसर सुशोभित करावा. तसेच सायंकाळी घरासमोर दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करावा. सर्व रामभक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आलेलं आहे.
श्री राम जन्मभूमी मंदिर अयोध्या याच्या इथे जे बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठापना सा होणार आहे, त्याच्यानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये विश्व हिंदू परिषद आणि संपूर्ण संघ परिवार आणि श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट यांच्या माध्यमातून एक जानेवारी ते पंधरा जानेवारी असं अक्षत वितरण अभियान चालू होणार आहे. त्यानिमित्ताने आपल्या कल्याण शहरामध्ये, कल्याण जिल्ह्यामध्ये आज त्या अक्षतांचं सामूहिक पूजन करण्यात आलं. संपूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये चाळीस अक्षत कलश आणि अयोध्येतनं जे अक्षता आलेले आहेत त्यांचं सामूहिक पूजन झालं आणि इथे रामखिचडीचा प्रसाद होणार आहे. संपूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये जवळपास दहा लाख घरांमध्ये पोचण्याचा कार्यकर्त्यांचा संकल्प आहे. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी हे अभियान सुरू होईल. त्यामुळे संपूर्ण हिंदू समाजाला आणि राम भक्तांना असं आव्हान आहे की जे रामभक्त, जे कार्यकर्ते आपल्या घरी येतील तेव्हा त्या अक्षता घ्याव्यात आणि बावीस जानेवारीला जेव्हा प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम सुरू होईल त्यावेळेला आपल्या घरामध्ये स दीपा दीपावली साजरी करावी, आपल्या मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करावा, घराबाहेर रांगोळी करावी, घरावरती भगवा ध्वज लावावा, जेणेकरून त्या दिवशी खऱ्या अर्थाने अयोध्येमध्ये पुन्हा एकदा दिवाळी जशी होणार आहे तशी संपूर्ण भारतामध्ये आपल्याला दिवाळी करण्याचं आवाहन आम्ही सर्व कार्यकर्ते आपणास करत आहोत. जय श्रीराम.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.